आणि मला वाटतं 365 झाला आता, 2 GB पाहिजे असेल तर 365 झालं जिओचं. मग हे हळूहळू वाढत जाईल की नाही? हे वाढणार आहे. मग वाढत गेल्यावर तुम्ही मोबाईल वापरणं कोणी बंद करेल का आता? आता एक असला तर अजून दोन पण होणार आहे. आता नवऱ्याला पण आहे, बायकोला पण आहे, थोड्या दिवसात मुलाला पण येणार आहे. आपण काही कमी करू शकतो का? पेट्रोलचे भाव 10 वर्षापूर्वी समजा 64-65 रुपये होते, 10-15 वर्षापूर्वी, 10-12 वर्ष, आज 100-120 रुपये. गाडी वापरणं बंद झालं का? आपण विकणार आहे का गाड्या? वापरणारच आहे. म्हणजे भाव पण वाढणार आहे आणि आपला खर्च अजून वाढत वाढत जाणार आहे. म्हणून हा आकडा येणाऱ्या काळामध्ये 1 लाख होणार, होणार म्हणजे होणार, कारण सगळं ऑनलाईन होणार. तुम्हाला आता गॅस समजा, गॅस तुम्हाला ॲडव्हान्स पैसे देऊन घ्यावा लागतो. अजून तुम्हाला लाईट बिल हे महिना भरल्यावर भरावं लागतं, ते भविष्यात ते पण अगोदर भरावं लागणार आहे. सगळं ॲडव्हान्स ॲडव्हान्स येणार आहे सगळं. तुम्हाला मी सांगतो, आता समृद्धी महामार्ग झाला, सगळ्यांनी ऐकलं ना? आपण आता समृद्धीचे टॅक्स भरतो का आपण? नाही भरत आपण समजा. पण भविष्यात तुम्हाला सगळ्यांना समृद्धीचे टॅक्स भरा. सरकार म्हणे मी बांधून ठेवलं ना बाबा, तू भरव, तुला भरावंच लागणार आहे. म्हणजे गव्हर्नमेंट काय करल याचा काही तपास नाहीये. म्हणून आपण किती प्रयत्न केला तरी हा खर्च आपल्याला 90,000, 1 लाख, काही कुटुंबाला 50-60 हजार जाईल, काही कुटुंबाला 1 लाख 1.5 लाख जाईल. बरोबर आहे. लई श्रीमंत असेल त्याचा जास्त खर्च असेल, त्यांना लाख 1.5 लाख जाईल. काही सामान्य अतिगरिबीतले असले तरी त्यांना 40-50 हजारावर जाईल. म्हणजे येणाऱ्या काळात मिनिमम सामान्य कुटुंबाला सुद्धा 40,000, 50,000, 90,000 रुपये एवढा खर्च येणार आहे. मला सांगा, एवढा खर्च जर आला तर भविष्यात तुम्ही जे काम करताय आज, तुम्ही, मी, आपण जे पण उद्योग करत असेल, याच्यातून तुम्हाला असं वाटतं का चान्स की मी लाख रुपये महिना कमवू शकतो? जे पण आपल्याकडे काम आहे आज, जे पण धंदा तुमच्याकडे असेल, कोणाचा जो असेल तो, तुम्हाला असं वाटतं का मी लाख रुपये, 90,000 रुपये महिना कमवू शकतो येणाऱ्या काळात 10 वर्षानंतर? होत नाही. हा धंदा आपण गेल्या 40 वर्षापासून करू राहिलो, 10-20 हजार कमवतो, पण पुढे 10 वर्षात हा 1 लाख कमवू शकतो का आपण? नाही कमवू शकत. मग तुम्हाला आतापासूनच त्याची काहीतरी तजवीज करून ठेवली पाहिजे की नाही? केली पाहिजे ना? मग मला सांगा, जर आपल्याला आज नवीन काही धंदा शोधला नाही तर हे 1 लाख रुपये आणायचे कुठून भविष्यात? मग तुम्हाला समजा नाही तुम्ही काही आतापासून मार्ग शोधला, काही त्याला आतापासून जर बायफर्गेशन, बायपास काही केला नाही, नवीन काही व्यापार उद्योग बघितला नाही, तर मग तुम्हाला भविष्य कसं राहील आपलं? अवघड होईल ना. आपल्या मुलाबाळांचं, आपलं सगळ्या भानगडी वाढून जातील. म्हणून काहीतरी माणसाने नवीन सर्चिंग केलं पाहिजे, नवीन शोध घेतला पाहिजे. पण आता तुम्हाला सगळ्यांना म्हटलं की बाबा तुम्ही सगळे कपड्याचे दुकानं टाका, मग जास्त पैसे येतील. तर कपड्याची दुकानं किती झाल्या मार्केटमध्ये आता? आडमाप झाल्या ना. गल्ली बोळात हातगाडीवर कपडे विकायला लागले लोक, बरोबर आहे की नाही? तुम्हाला म्हटलं की किराणा दुकान टाका, तर होईल का त्याच्यात सगळं शक्य होईल का? अनेक किराणा दुकान झाल्या, अनेक लोकांनी बंद बी करून टाकले, आता चालत नाही म्हणून. म्हणजे असं कुठलाही धंदा राहिला नाही की जिथं कॉम्पिटिशन नाहीये. सगळ्या ठिकाणी कॉम्पिटिशन झालं. आपण एका दिवस 10 रुपयाला विकायला लागलो, पुढचं 9.5 विकायला लागतो. आपण 9.5 विकायला लागलो की ते 9लाच विकायला लागतं. आपली दुकान चांगली चालायला लागली की बाजूला कोणतरी येऊन दुकान टाकतं. म्हणून कुठेही आता मोठं हात मारण्याचा किंवा फार मोठं काही करण्याचा चान्स राहिला नाही. म्हणून मी तुम्हाला ह्या एज्युकेशन क्षेत्रामध्ये आपण काय करू शकतो? एज्युकेशन शिक्षणाचं क्षेत्र हे न थांबणारी प्रक्रिया आहे, हे भविष्यात चालूच राहणार आहे. आणि आपल्या हातामध्ये एक सोन्यासारखं शिक्षणाची पद्धत आलेली आहे, एक सोन्यासारखी टेक्नॉलॉजी या ठिकाणी आलेली आहे. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, मी विधानसभेची निवडणूक लढलो, 55 लाख रुपये मी खर्च केले आणि हे मला कुठूनच काढता येणार नव्हते, म्हणून मी काहीतरी शोध घेत होतो आणि हा शोध घेऊन मला हे शिक्षणाचं एक माझ्या हातात आलं. आणि मग मला म्हणजे माझ्या आयुष्यात, जीवनात, जिंदगीत याच्या अगोदर मी कधी अशी टेक्नॉलॉजी बघितली नव्हती किंवा असं काही फाउंडेशन बघितलं नव्हतं जे मला बघायला मिळालं आणि त्याच्यासोबत मी काम करायला लागलो. माझे 55 लाख गेलं होते, पण येणाऱ्या 2 वर्षात तुम्हाला सांगतो मी 10 कोटी या क्षेत्रामधून कमवू शकतो. आणि मग ते आपण सगळे कसं कमवू शकतो हे मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो. आपण जे ॲडमिशनची फीस ठेवली तुम्हाला मी, अरे हे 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 असतं असतं का हे हे
पेन कोणता आणला?
याला म्हणतात.
लोखंडे सर.
नाही, ते मार्करच परमनंट वाटतं.
मार्कर परमनंट.
आणि मग हे आणायला पाहिजे का कोणी आणलं?
हे नाही आणायला पाहिजे.
लोखंडे सर. ठीक.
आणि ते बघून आणलं पाहिजे ना.
दुसरं होतं.